कवितेचा शीर्षक आहे तो काळ असा होता तो काळ असा होता आमच्या पायात दम होता कुणामागे कुठेतरी हिंडण्यात सुद्धा मजा होती आता मात्र जमत नाही आता मात्र जमत नाही जमलं तरी जुळत नाही जुळलं तरी शोभत नाही कारण आम्ही वृद्ध झालो कारण आम्ही वृद्ध झालो तो काळ असा होता आमचे केस काळे होते तरुणपणीचे चाळे होते मोठे मोठे डोळे होते बघण्यात सुद्धा मजा होती आता मात्र जमत नाही आता मात्र जमत नाही चष्म्या वाचून दिसत नाही दिसलं तरी बघवत नाही कारण आम्ही वृद्ध झालो कारण आम्ही वृद्ध झालो तो काळ असा होता भरदार आमची छाती होती दंडामध्ये गोटी होती तोंडामध्ये कोटी होती बोलण्यात सुद्धा मजा होती आता मात्र जमत नाही आता मात्र जमत नाही दाताशिवाय बोलवत नाही बोललं तरी कुणी ऐकत नाही कारण आम्ही वृद्ध झालो कारण आम्ही वृद्ध झालो तो काळ असा होता आम्ही अगदी फार्मात होतो खोकण्यात सुद्धा मजा होती आम्ही खोकायचं कोणीतरी पळून बघायचं आता मात्र जमत नाही आता मात्र जमत नाही खोकून खोकून जीव जातो तरीही कोणी बघत नाही खोकला काही थांबत नाही कारण आम्ही वृद्ध झालो कारण आम्ही वृद्ध झालो तो काळ असा होता काळापुढे आम्ही होतो आमच्या पुढे ती होती पाटला करण्यात मजा होती आता मात्र जमत नाही आता मात्र जमत नाही काळ गेला ढांग देऊन ती गेली टांग देऊन आता भेट होत नाही स्मृती काही जात नाही बोलल्या वाचून राहवत नाही कारण आम्ही वृद्ध झालो कारण आम्ही वृद्ध झालो <laughs> किती सत्य आहे नाही का आपल्या घरातल्या वृद्ध लोकांची आपल्याच आई वडिलांची आपण काळजी घेण्याची गरज आहे याची जाणीव करून देणारी आणि आपणही कधीतरी त्या अवस्थेला पोहोचणार आहोत याची जाणीव करून देणारी तारुण्य आणि पैसा माणसाला सगळ्या गोष्टींचा विसर पाण्याला होता तो पडू नये ह्याचीच आठवण करून देणारी कविता